श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री न ये रे तुझवीण निद्रा, कै भेटसी बामजला सुभद्रा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु श्रीरामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodhatil Ratne भाग दुसरा. ब्रह्मनिरूपण. हे संपूर्ण विश्व पंचमहाभूत पंचमहाभूतापासून निर्माण झालेले आहे, परंतु ते कायम टिकणारे नाही. त्यात सतत बदल होत राहणे हा विश्वाचा मूळ स्वभावच आहे. हे विश्व निर्माण होण्यापूर्वी आणि निर्माण झाल्यानंतर गुणातीत ब्रह्म जसेच्या तसेच राहते. ही खरी शाश्वतपणाची खूण आहे. पंचभूतापासून निर्माण होणाऱ्या सर्व वस्तू नाशवंत असतात. विश्व आले आणि गेले तरी जी वस्तू अबाधित राहते ती निर्गुण ब्रह्म होय. मूळ, शुद्ध, निर्मळ आणि गुणातीत परब्रह्माला या विश्वाचा पत्ता सुद्धा नसतो. सच्चिदानंद हा त्या परब्रह्माचा स्वभाव आहे. त्यातील आनंदाला जे स्फुरण असते त्याला माया असे म्हणतात. ब्रह्म शस्त्राने तोडता येत नाही, विस्तवाने ते जळत नाही, पाण्यात कालविले जात नाही, ते गतिमान वायूने उडत नाही, ते पडत नाही, झडत नाही, त्याला घडविता येत नाही, त्याला कोणताही रंग नाही, ते सर्व पदार्थांपेक्षा वेगळेच आहे. ते सदा सर्वकाळ असते, ते निरंतर टिकते, ते दिस दिसत नसले तरी सर्वत्र भरून राहिले आहे. ते सूक्ष्मपणाने प्रत्येक ठिकाणी व्यापलेले आहे. जे इंद्रियांना दिसते आणि उघड असते ते नेहमी असार असते, मिथ्या असते. जे गुप्त असते ते सु जे सूक्ष्म असते ते सार असते, सत्य असते. गुरुदेवांकडून प्रत्यक्ष ऐकलेल्या उपदेशाने हे विवेचन बरोबर कळते. साधना करून सूक्ष्म ब्रह्म पाहण्याची, अनुभवण्याचे सामर्थ्य अंगी आणावे. अध्यात्म श्रवण करून ते परब्रह्म प्राप्त करून घ्यावे. परब्रह्म हे आप, तेज, वायू नव्हे. ते व्यक्त नाही, इंद्रियांना दिसणारे नाही, ते अव्यक्त अतिंद्रिय आहे. ब्रह्म डोळ्यांनी दिसत नाही, त्यामुळे केवळ इंद्रिय दृष्टीने पाहणाऱ्या मूढ लोकांना ते नसल्यासारखे वाटते. ते सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. ब्रह्म इतके सूक्ष्म आहे की ब्रह्मदेवांना सुद्धा ते जाणणे कठीण पडते. ब्रह्म असे आहे, ब्रह्म तसे आहे असे कितीही वर्णन केले तरी त्या वर्णनाहून ते निराळेच आहे.
श्री समर्थ म्हणतात, श्रवण करून साधन साधनाभ्यास करणे हा एकच उपाय ब्रह्मदर्शन करून देतो. ब्रह्माची असंख्य नावे आहेत ते खरे, परंतु ब्रह्म त्या नावांच्याही पलीकडे आहे. कोणतेही नाव त्याचे स्वरूप असे आहे हे निश्चितपणाने सांगू शकत नाही. ब्रह्म हे ब्रह्मनाद रूप आहे, ज्योतिरूप आहे, चैतन्य रूप आहे, साक्षीरूप आहे. ते सनातन आहे, सर्वज्ञ आहे, सर्वात्मा आहे, सर्वेश्वर आहे. ते सदोदित आहे, शाश्वत आहे, शब्दांच्या पलीकडे आहे. ते विशाल आहे, विस्तीर्ण आहे, विश्वाला ते भरून राहिले आहे. ते आकाशाप्रमाणे मल मलहीन आहे. ते ते आत्मा, परमात्मा आणि परमेश्वर आहे. असे सांगून श्री समर्थ स्वामी हा विषय शिष्यांना येथेच संपवितात. यानंतर मायेचे स्वरूप याबद्दल आपण बोलूया. सच्चिदानंद स्वरूपातील ब्रह्म परब्रह्मातील आनंदाला जे स्फुर स्फुरण येते त्याला माया असे म्हणतात. मायेमुळे परमात्मा ईश्वर रूपाने मनुष्यांच्या आटोक्यात येतो. मायेमध्ये अनेक शक्ती वास करतात. त्यापैकी प्रकृती ही एक शक्ती आहे. ती हे दृश्य निर्माण करते. ती स्वतः अव्यक्त असून सर्व व्यक्तांचे मूळ आहे. तिच्यामध्ये आठ अंगे असतात, तीन गुण असतात. ती सत्व, रज, तम आणि पंचभूतां पंचभूतांनी मिळून अष्टधा प्रकृती बनते. प्रकृती ही विश्वव्यापी असल्याने व्यक्त अवस्थेस येताना तिचा सर्वव्यापीपणा सामान्यपणे कायम ठेवते. त्यामुळे जगातील वस्तूंना दोन अंगे असतात, एक एक सामान्य आणि दुसरे विशेषाचे अंग. विशेषाला व्यक्ती किंवा रूप असे म्हणतात, तर सामान्याला जाती किंवा नाम असे म्हणतात. सामान्य अव्यक्त असते, परंतु बुद्धीला आकलन होते. अव्यक्तामधूनच व्यक्त रूप धारण करते. काही काळ तेथे वावरते, नंतर पुन्हा अव्यक्तात विलीन होते. या प्रकृतीच्या खेळास दृश्य असे म्हणतात. हे अंतिम सत्य नसल्याने प्रत्यक्ष दिसत असले तरी भ्रमरूप असते. ते बाजूस सारून परमात्म स्वरूपाचा अनुभव घ्यावा लागतो. माया ही परमात्म स्वरूपाची शक्ती आहे. दृश्यात ही दृश्याचा सारा खेळ घडवून आणते. माया हा हा शब्द मा या धातूपासून तयार होतो. या म्हणजे मोजणे, मावणे, समावेश होणे. माया म्हणजे विश्वमती यस्याम, म्हणजे जिच्यामध्ये विश्व समावले जाते ती.
जी परब्रह्माला मोजमापात आणते ती शुद्ध, निर्मळ, निर्गुण परब्रह्मामध्ये अनंत शक्ती आहेत. त्यापैकी दृश्य नामरूपे किंवा आकार निर्माण करणारी ही एक विलक्षण अशी शक्ती आहे. ही प्रथम आत्मरूपावर झाकण घालते. या शक्तीचे नाव आहे माया आणि झाकणाचे नाव आहे अज्ञान. अविद्या, अध्यास, भ्रम, देहबुद्धी ही सारी मायेचीच प्रजा आहे. आत्मज्ञानी पुरुष मायेच्या प्रभावाने फसून जाऊन आत्मस्वरूपास विसरत नाहीत आणि दृश्याला खरेपणा देत नाहीत. परंतु अज्ञानी व्यक्ती मायेच्या अधीन होऊन स्थळ, काळ, निमित्तांच्या बंधनात वावरतो. त्यामुळे आत्मस्वरूप तर विसरतोच, परंतु त्याबरोबरच संपूर्ण विश्व सत्य मानतो. आत्मज्ञानाच्या भूमिकेवरून पाहिले तर ब्रह्म आणि त्याची शक्ती दोन्ही एकरूपच आहेत, परंतु अज्ञानाच्या भूमिकेवरून पाहिल्यास ब्रह्म आणि माया ही वेगळी वाटतात. म्हणून मानवी बुद्धीच्या पद्धतीने श्री समर्थांनी ज्ञानमय ब्रह्म आणि अज्ञानमय माया यांची तुलना केली आहे. ते म्हणतात, ब्रह्म निर्गुण निराकार तर माया सगुण साकार आहे. ब्रह्म अनंत तर माया परिमित आहे. ब्रह्म निर्मळ निश्चल तर माया चंचल आणि चपळ आहे. ब्रह्म दिसत नाही परंतु माया दिसते. ब्रह्म भासत नाही परंतु माया भासते. ब्रह्म कल्पांतकाळी सुद्धा नाश पावत नाही परंतु माया नाश पावते. ब्रह्म निर्माण होत नाही परंतु माया निर्माण होते. ब्रह्म क्षय पावत नाही परंतु माया क्षय पावते. ब्रह्म विकारांपासून मुक्त तर माया विकारयुक्त असते. ब्रह्म काहीच करीत नाही परंतु माया सर्व काही करते. विश्वामध्ये सर्वकडे माया पसरलेली आहे, त्यामुळे ब्रह्म झाकले गेले आहे. परंतु साधू पुरुष मायेच्या विस्तारातून शुद्ध ब्रह्मस्वरूप निवडून घेतात. ब्रह्म अत्यंत सूक्ष्म तर माया आत बाहेर स्थूल आहे. ब्रह्म वाणीने वर्णन करून सांगता येत नाही, माया तसे तिचे वर्णन करावे तशी असते. विवेक वापरून माया आणि ब्रह्म यांना वेगळे केले असता जन्ममरण चुकते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.